नमस्कार, shreeswamisamarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज आपण पाहणार आहोत प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायण कसं करायचं आणि ते का करायचं, तर ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की पहा. तर पौर्णिमेच्या दिवशी प्रदोष काळात हे तुम्हाला सत्यनारायण करायचं असतं आणि ते तुम्ही घरच्या घरीही करू शकता. त्यात कोणालाही तुम्ही म्हणजे ब्राह्मणाला नाही बोलवलं तरीही चालतं, कारण सगळा विधी हा तुम्हाला घरच्या घरी कसा करायचा तर ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. कारण असं म्हणतात की जेव्हा आपल्या घरात कशाचीही कमतरता पडू नये, म्हणजे धनधान्याची, अखंड लक्ष्मीची, म्हणजे जे प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठीही आपल्याला हे सत्यनारायण करायचं असतं. आणि ह्या सत्यनारायणचा खरंच मोठा साक्षात्कार आहे की जो कोणी प्रत्येक महिन्याला हे घरच्या घरी सत्यनारायण करतो तर त्याला कोणत्याच गोष्टीची घरी कमतरता राहत नाही. धनधान्य म्हणा किंवा अखंड लक्ष्मी, आणि जी लक्ष्मी आपल्या घरात येते तर ती लक्ष्मी ही आपल्या घरात स्थिर राहते. त्यासाठी आपल्याला ह्या सेवा प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी ह्या करायच्याच आहेत. तर ते सेवा कशी करायची तर ते मी तुम्हाला आज सांगते. तर ह्या महिन्याची पौर्णिमा ही 12 तारखेला आलेली आहे. बुधवारी 12 तारखेला तुम्हाला सत्यनारायण करायचं आहे. तर हे सत्यनारायण तुम्हाला 5 ते 7 याच दरम्यान करायचं असतं, प्रदोष काळात करायचं असतं. आता ह्या महिन्यातलं सत्यनारायण हे तुम्हाला 12 तारखेला बुधवारी करायचं आहे. तर सुरुवातीला तुम्हाला काही सामान लागणार आहे तर ते मी तुम्हाला सांगते. तसं तुम्हाला सत्यनारायणचा फोटो, एक बाळकृष्णाची मूर्ती, तांब्याचे एक तांब्याचा कलश, एक तांब्याचा म्हणजे तांबण हे तुम्हाला लागणार आहे. 3 सुपारी, विड्याची पाने 15, नारळ 1 आणि तांदूळ पाव किलो, आंब्याचे डहाळे 4, चौरंग 1, गहू अर्धा किलो, हळद, कुंकू, अष्टगंध, अगरबत्ती, कापूर, निरंजन, फुले, पांढरा कपडा असे तुम्हाला लागणार आहे साहित्य. जर तुमच्याकडे का पांढरा कपडा नसेल तर पिवळा किंवा लाल देखील तुम्ही या दिवशी घ्यायचा आहे. तर सुरुवातीला तुम्हाला चौरंग मांडायचा आहे आणि चौरंगाच्या खाली स्वस्तिक काढून तुम्हाला हळदी कुंकू वाहून त्या स्वस्तिकाची पूजा करायची आहे. म्हणजे रांगोळी काढायची स्वस्तिकाची, त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आणि त्याच्यावरती तुम्हाला चौरंग ठेवायचा आहे. चौरंगावरती पांढरं कापड किंवा पिवळं किंवा लाल देखील तुम्ही घेऊ शकता. आणि साईडच्या कडेने तुम्हाला आंब्याचे ढाळे हे लावायचेच आहेत, कारण आपण सत्यनारायणची पूजा करत असतो, त्याच्यामुळे तुम्हाला आंब्याचे ढाळे हे लागणारच आहेत. तर तुम्हाला तो कपडा हातरून घेतल्यानंतर ना त्याच्यावरती म्हणजे एक एक आपल्याला जशी पूजा करतो एक एक मंत्र म्हणत आपल्याला हे सगळे पूजा करायची आहे. तर सुरुवातीला सत्यनारायणचा फोटो आपल्याला ठेवायचा आहे. त्याच्यानंतर ना सुरुवातीला आपल्याला गणपतीची म्हणजेच कलशाची पूजा करायची आहे. तर सुरुवातीला तुम्हाला मंगल तिलक करायचा आहे. तर पुरुष किंवा स्त्री म्हणजे महिला जर हे पूजा करत असाल तर सुरुवातीला पुरुषांनी स्वतःच अष्टगंध आणि महिलांनी स्वतःच हळदी कुंकू लावून हा खालील मंत्र म्हणायचा. तर आपल्याला हा बघा पुस्तक आहे सत्यनारायणाचं, तर तुम्हाला कोणत्याही हे पुस्तक आहे. तर तुम्हाला पूजाचं साहित्य असतं किंवा जर तुमच्या गावात किंवा सिटीत कुठं जवळपास केंद्र असेल तर तुम्हाला हे पुस्तक भेटून जाईल. तर ह्या पुस्तकात बघून तुम्हाला सर्व काही सेवा करायच्या आहेत आणि किती अध्याय आहेत तर ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला मंगल तिलक म्हणजे हळदी कुंकू किंवा पुरुषांनी स्वतःच अष्टगंध लावून झाल्यानंतर तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. ओम कर्णेभि ओम भद्र कर्णेभि शृणुयाम देवा भद्र पश्चिमक्षभिः जत्रा स्त्रियंगे तुष्ट्वा सुतनुभिः वीक्षेम देव हितो यदायु. ओम स्वस्ति नेन्द्र रुद्रश्वा स्वस्ति पुषा विश्वदा स्वस्ति तारिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पती धातु. ओम शांती शांती शांती. हा मंत्र तुम्हाला म्हणून हळदी कुंकू आणि पुरुषांनी अष्टगंध लावायचा आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर आपल्याला खालील म्हणजे कलशाची पूजा करायची आहे. तर कलशात तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे कलशात आणि त्यामध्ये हळदी कुंकू, गंध, अक्षदा, फूल आणि एक नाणं, 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकायची आहे आणि खालील मंत्र म्हणायचा आहे. तर कलश देवताभ्यो नमः सकल पूजार्थे गंधाक्षता पुष्पामि समर्पयामि प्रार्थनापूर्वक नमस्कारामि समर्पयामि असं मंत्र म्हणत तुम्हाला कलशाची सुरुवातीला पूजा करायची आहे. आणि कलशाच्या खाली तुम्हाला गहू घ्यायचे आहेत आणि गव्हाची रास काढून त्यावरती तुम्हाला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यावरतीच तुम्हाला तांब्याचा कलश ठेवायचा आहे. आणि तांब्याच्या कलशाला पाच पाच म्हणजे खालून वर असं तुम्हाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. खालून वर असं तुम्हाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला तांबण ठेवायचं आहे आणि तांबणात तुम्हाला पावशर म्हणजे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावरती तुम्हाला बाळकृष्णाची मूर्तीही ठेवायची आहे. आणि पुढे तुम्हाला त्या कलशाच्या पुढे दोन दोन अशी 6 विड्याची पानं मांडायची आहेत आणि तुम्हाला पहिल्या म्हणजेच आपल्या ह्या डाव्या साईडच्या हाताला सुरुवातीला पहिल्या विड्याच्या पानावरती तुम्हाला थोडं तांदूळ ठेवायचं, त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून तुम्हाला सुपारी ठेवायची आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या नंबरची म्हणजेच त्याच्या दुसऱ्या नंबरच्या विड्याच्या पानावरती तुम्हाला कुलदेवीची सुपारी ठेवायची आहे. तसंच तांदळावरती हळदी कुंकू वाहून तुम्हाला दुसरी सुपारी ठेवायची आहे कुलदेवतेची. त्याच्यानंतर तिसऱ्या विड्याच्या पानावरती तुम्हाला वरुण देवतेची सुपारी ठेवायची आहे. सेम तशीच सुरुवातीला तांदूळ घ्यायचे, त्याच्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू वाहून ते सुपारी ठेवायचे. तर ह्या सेवा कशा करायच्या तर ते मी तुम्हाला सांगते. तर तुम्हाला 1 नंबरच्या सुपारीला तुम्हाला म्हणजेच गणपतीची पूजा करायची आहे. तर गणपतीची पूजा करताना तुम्हाला गणपतीच्या म्हणजे सुपारीला अभिषेक करायचा. ओम गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः असं तुम्हाला अभिषेक करून ती सुपारी तिथं ठेवायची आहे. आणि हा मंत्र म्हणायचा आहे. गंध लावताना हा मंत्र म्हणायचा आहे. श्री महागणाधिपती नमः विलेपनार्थे चंदनम समर्पया. हा मंत्र म्हणत तुम्हाला गंध लावायचा आहे किंवा तुम्ही मराठीतही म्हणू शकता की गणपती बाप्पा मी तुम्हाला गंध लावत आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू आणि अक्षदा वाहताना हा मंत्र म्हणायचा आहे. श्री महागणाधिपती नमः अलंकाराते अक्षधाम समर्पयामि हरिद्र कुंकुम सौभाग्यत्रमे सम सौभाग्यद्रव्याने समर्पयामी असं तुम्हाला म्हणत हळदी कुंकू आणि अक्षता व्हायच्या आहेत. आणि जर तुम्हाला मराठीत म्हणायचं असेल तर गणपती बाप्पा मी तुम्हाला अक्षता आणि हळदी कुंकू वाहत आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे. त्याच्यानंतर ना फूल वाहताना कोणता मंत्र म्हणायचा तर श्री महागणाधिपती नमः ऋतुकालब्ध पुष्पम समर्पयामी असं म्हणत तुम्हाला गणपती बाप्पाला फूल व्हायचं आहे. आणि जर तुम्हाला संस्कृतमध्ये म्हणायला जमत नसेल तर तुम्ही असं म्हणायचं आहे, गणपती बाप्पा मी तुम्हाला फूल वाहत आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला अगरबत्ती ओवाळताना श्री महागणाधिपती नमः धूपम अग्रपयामी असं म्हणत तुम्हाला अगरबत्ती ओवाळायची आहे. आणि जर तुम्हाला मराठीत म्हणायचं असेल तर तुम्हाला असं म्हणायचं आहे की गणपती बाप्पा मी तुम्हाला अगरबत्ती ओवाळत आहे. त्याच्यानंतर दीप ओवाळताना तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे, ओ श्री महागणाधिपती नमः दीपम दर्शयामी. आणि जर मराठीत म्हणायचं असेल तर गणपती बाप्पा मी तुम्हाला दीप ओवाळत आहे असं तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. आणि हे सगळे पूजा झाल्यानंतर गणपती बाप्पाची तुम्हाला सुरुवातीला गणपती बाप्पाला म्हणजे सुपारी म्हणजे गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचं तर एका वाटीत तुम्हाला साखर ठेवायची आहे आणि भरीव चौकोन ह्या दोन बोटांनी तुम्हाला भरीव चौकोन काढायचा आहे आणि त्याच्यानंतर त्यावरती साखरेची सुपारी तुम्हाला नैवेद्य म्हणून ठेवायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे, गणपती बाप्पाला तुळशीचं पान नाहीत वाहत, त्याच्यामुळे तुम्हाला हा मंत्र 3 वेळा म्हणायचा आहे. पाण्यात बोट बुडवून घ्यायचा आणि ते प्रसादावरती 3 वेळा हात फिरवून तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. सत्यत्वार्ते परिसंचामी ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् हा मंत्र तुम्हाला 3 वेळा म्हणायचा आहे त्या वाटीवरती फिरवत. आणि त्याच्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तर तुम्हाला नंतर पाण्यात हात बुडवून घ्यायचा आणि त्या वाटीपासून ते गणपती बाप्पापर्यंत तुम्हाला हा मंत्र म्हणायचा, ओम प्राणाय स्वाहा, अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम समनाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा हा मंत्र म्हणत तुम्हाला गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आहे. आता दुसरं तुम्हाला कुलदेवतेची सेवा कशी करायची तर ते मी तुम्हाला आता सांगते. तर सुरुवातीला तुम्हाला कुलदेवतेला म्हणजेच आपल्या कुलदेवतेला अष्टगंध व्हायचा आहे. तर हा मंत्र अष्टगंध लावताना तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे, श्री कुलदेवताभ्यो नमः विलेपनार्थे चंदनम समर्पयामी हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. जर तुम्हाला संस्कृतमध्ये म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्हाला मराठीत असं म्हणायचं आहे, हे कुलदेवते मी तुला अष्टगंध लावत आहे. त्याच्यानंतरला तुम्हाला हळदी कुंकू आणि अक्षता व्हायच्या आहेत. तर तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे, श्री कुलदेवताभ्यो नमः अलंकारार्थे अक्षताम समर्पयामी हरिद्रा कुंकुम सौभाग्यद्रव्याने समर्पयामी हा मंत्र तुम्हाला म्हणत हळदी कुंकू आणि अक्षता व्हायच्या आहेत. आणि जर तुम्हाला मराठीत म्हणायचा असेल तर तुम्हाला असं म्हणायचं आहे, हे कुलदेवते मी तुम्हाला हळदी कुंकू आणि अक्षदा वाहत आहे. त्याच्यानंतरला तुम्हाला फुल व्हायचं आहे. तर श्री कुलदेवताभ्यो नमो ऋतुकालब्ध पुष्पम समर्पयामी हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे फुल वाहताना. आणि जर तुम्ही मराठीत म्हणत असाल तर तुम्हाला हे कुलदेवता माता मी तुम्हाला फुल वाहत आहे असं मंत्र म्हणायचं आहे. त्याच्यानंतर अगरबत्ती ओवाळताना श्री कुलदेवताभ्यो नमो धूपम अग्रपयामी हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. जर मराठीत म्हणत असाल तर हे कुलदेवते मी तुम्हाला अगरबत्ती ओवाळत आहे आणि जर तुम्ही दीप ओवाळत असाल तर हे कुलदेवते मी तुम्हाला दीप ओवाळत आहे असं मंत्र म्हणायचं आहे. आणि जर संस्कृतमध्ये म्हणायचं असेल तर श्री कुलदेवताभ्यो नमो दीपम दर्शयामी हा मंत्र तुम्हाला म्हणून कुलदेवतेला दीप ओवाळायचा आहे. आणि तसंच सेम तुम्हाला भरीव चौकोन ह्या दोन बोटांनी पाणी पुन्हा पाण्यात हात बुडवून तुम्हाला ह्या दोन बोटांनी असं भरीव चौकोन काढायचा आहे. त्याच्यावरती साखरेची वाटी ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक पान पाण्यात बुडवून घ्यायचं आणि ओम सत्यवर्तीन परिसंचम तसे दुर्वर्यज्ञ भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् असं 3 वेळा त्या वाटीवरती फिरून तुम्हाला ते पान त्या वाटीतल्या साखरेवरती तुम्हाला ठेवायचं आहे. आणि दुसरं पान तुम्हाला अजून एकदा बुडवून घेऊन त्या पाण्यात तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. ओम प्राणाय स्वाहा, अपनाय स्वाहा स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम सुमनाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा हा मंत्र म्हणत तुम्हाला ते कुलदेवते पुढं ते तुळशीचं पान तुम्हाला ते व्हायचं आहे तिथं. त्याच्यानंतर वरुण देवतेची पूजा कशी करायची तर ते मी तुम्हाला आता सांगते. जर तुम्हाला अष्टगंध लावायचा आहे तर अष्टगंध लावताना तुम्हाला कोणता मंत्र म्हणायचा आहे, श्री वरुण देवताभ्यो नमो विलेपनाते चंदनम समर्पयामी हा मंत्र तुम्हाला म्हणत वरुण देवतेला गंध लावायचा आहे. किंवा तुम्ही असंही म्हणू शकता मराठीत की हे वरुण देवते मी तुम्हाला गंध लावत आहे. त्याच्यानंतर ना हळदी कुंकू आणि अक्षदा वाहताना तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. श्री वरुण देवताभ्यो नमः अलंकाराते अक्षतां समर्पयामी हरिद्र कुंकुम सौभाग्य द्रव्याणि समर्पयामी हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. जर तुम्हाला मराठीत म्हणायचं असेल तर हे वरुण देवता मी तुम्हाला हळदी कुंकू आणि अक्षदा वाहत आहे असं तुम्हाला मंत्र म्हणायचं आहे. आणि नंतर तुम्हाला फुल वाहताना चा मंत्र सांगते तर श्री वरुण देवताभ्यो नमः ऋतुकालब्ध पुष्पम समर्पयामी हा मंत्र म्हणायचा आहे आणि फुल व्हायचं आहे. आणि जर तुम्ही मराठीत तुम्हाला हे म्हणणं येत नसेल कारण हे शब्द अवघड आहेत, जर तुम्हाला मराठीत म्हणायचं असेल तर हे वरुण देवता मी तुम्हाला फुल वाहत आहे असं म्हणायचं आहे. त्याच्यानंतर अगरबत्ती ओवाळताना श्री वरुण देवताभ्यो नमः धूपम अग्रपयामी हा मंत्र म्हणायचा आहे. आणि जर मराठीत म्हणत असाल तर तुम्हाला हे वरुण देवता मी तुम्हाला अगरबत्ती ओवाळत आहे असं मंत्र म्हणायचा आहे. त्याच्यानंतर ना दीप ओवाळताना श्री वरुण देवताभ्यो नमः दीपम दर्शयामी हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि त्याच्यानंतर ना तुम्हाला दीप ओवाळायचा आहे. आणि जर मराठीत तुम्ही म्हणत असाल तर हे वरुण देवता मी तुम्हाला दीप ओवाळत आहे असं म्हणायचं आहे. त्याच्यानंतर सेम तसंच तुम्हाला एक भरीव चौकोन काढायचा आहे, पाण्यात बुडवून पोट घ्यायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला भरीव चौकोन काढून एका वाटीत तुम्हाला साखर ठेवायची आहे. आणि त्याच्यानंतर ना पुन्हा हा मंत्र म्हणायचा आहे. तुळशीचं पान पाण्यात बुडवून घेऊन ओम सत्यत्वतेन परिसिंचयम तसे विदुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि ते तुळशीचं पान त्या साखरेच्या वाटीत तुम्हाला ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर ना तुम्हाला हा मंत्र पुन्हा तुळशीचं पान एक घ्यायचं आणि ओम हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. ओम प्राणाय स्वाहा, अपनाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदनाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणी अमृतत्वाय स्वाहा हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि ते तुळशीचं पान तुम्हाला वरुण देवतांच्या पुढे ते ठेवायचं आहे. आता बाळकृष्णाची सेवा म्हणजेच पूजा करताना काही म्हणायचे मंत्र तर ते तुम्हाला सांगते. तर सुरुवातीला बाळकृष्णाच्या मूर्तीवरती तुम्हाला बाळकृष्ण देवताभ्यो नमः असा तुम्हाला 5 वेळा, 7 वेळा, 11 वेळा असा अभिषेक करायचा. ते मूर्ती आपल्याला पूर्ण कोरडी करून घ्यायची आणि त्या ताम्हणातील तांदळावरती तुम्हाला हळदी कुंकू वाहून घ्यायचा आणि त्याच्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती तुम्हाला त्यावरती ठेवायची. आणि अष्टगंध लावताना तुम्हाला हा मंत्र म्हणायचा, श्री बाळकृष्ण देवताभ्यो नमः विलेपनार्थी चंदनम समर्पयामि हा मंत्र तुम्हाला म्हणत अष्टगंध लावायचा आहे. आणि जर तुम्ही मराठीत म्हणत असाल तर तुम्हाला हे बाळकृष्ण मी तुम्हाला अष्टगंध लावत आहे हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. त्याच्यानंतर अक्षता आणि हळदी कुंकू वाहताना तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे, श्री बाळकृष्ण देवताभ्यो नमः अलंकाराती अक्षतां समर्पयामि हरिद्रा कुंकुम सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि जर मराठीत म्हणत असाल तर तुम्हाला हे बाळकृष्ण देवता मी तुम्हाला हळदी कुंकू आणि अक्षदा वाहत आहे असं म्हणायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला फूल वाहताना श्री बाळकृष्ण देवताभ्यो नमः ऋतुकालब्ध पुष्पं समर्पयामि हा मंत्र म्हणा ते फुल व्हायचं आहे. आणि मराठीत म्हणत असाल तर तुम्हाला हे बाळकृष्ण महाराज मी तुम्हाला फुल वाहत आहे असं तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. त्याच्यानंतर बाळकृष्ण महाराजांना तुम्हाला धूप ओवाळायचे आहे आणि हा मंत्र म्हणायचा आहे, श्री बाळकृष्ण देवताभ्यो नमः धूपम अग्रपयामि. आणि जर मराठीत म्हणत असाल तर हे बाळकृष्ण मी तुम्हाला अगरबत्ती ओवाळत आहे. आणि दीप ओवाळताना श्री बाळकृष्ण देवताभ्यो नमः दीपम दर्शयामी हा मंत्र म्हणायचा. किंवा तुम्हाला हे बाळकृष्ण महाराज मी तुम्हाला दीप ओवाळत आहे हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि त्या दिवशी तुम्हाला एवढा मूठभर एवढाच तुम्हाला रवा घ्यायचा आहे आणि प्रसाद बनवायचा आहे. जास्त प्रसाद बनवायचा नाही, तुम्हाला फक्त एवढ्या मुठीत आपल्या एवढा रवा बसेल तेवढाच सत्यनारायणाला, कारण आपण घरच्या घरी प्रसाद म्हणजे बनवत आहात, घरच्या घरी सत्यनारायण करत आहात, त्याच्यामुळे तुम्हाला एवढा मूठभर मुठीत जेवढा रवा बसेल तेवढाच घ्यायचा आहे आणि तो प्रसाद तेवढाच करायचा आहे. हा प्रसाद तुम्हाला बनवलेला कोणालाही द्यायचा नाही, तर तुम्ही घरच्या घरीच हा प्रसाद खायचा आहे. हा प्रसाद कोणालाही द्यायचा नाही, कारण असं म्हणतात की जेव्हा तुम्ही हा प्रसाद दुसऱ्याला देता तेव्हा तुम्ही केलेली सेवा हे बाहेरच्यांना जाते, त्याच्यामुळे हा प्रसाद तुम्ही घरच्या घरीच खायचा आहे. तर सुरुवातीला हा नैवेद्य कसा दाखवायचा बाळकृष्णांना, तर भरीव चौकोन तुम्हाला सुरुवातीला काढायचा आहे. त्याच्यावरती ती प्रसाद बनवलेला म्हणजे रव्याचा प्रसाद बनवलेला ती वाटी ठेवायची आणि तुम्हाला एक तुळशीचं पान पाण्यात बुडवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर हा मंत्र म्हणायचा, ओम सत्यवर्तेन परिसेंचम तसवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. हा मंत्र तुम्हाला 3 वेळा तो वाटीभर भोवती फिरवत 3 वेळा तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे आणि ती तुळशीचं पान तुम्हाला त्या प्रसादावरती ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर ना तुम्हाला ओम प्राणाय ते एक तुळशीचं पान घ्यायचं आणि ते पाण्यात बुडवून घेऊन ते प्रसादावरून बाळकृष्णाच्या मूर्तीपर्यंत न्यायचं. तर ते ओम प्राणाय स्वाहम, अपनाय स्वाहम, व्यानाय स्वाहम, उदनाय स्वाहम, समनाय स्वाहा, ओम ब्रह्मणे तत्वाय स्वाहा, अमृततत्वाय स्वाहा हा मंत्र म्हणत तुम्हाला ते तुळशीचं पान बाळकृष्णाच्या मूर्तीजवळ ठेवायचं आहे. आणि हे सगळे पूजा झाल्यानंतर तुम्हाला सत्यनारायणचा फोटो असेल तर सत्यनारायणचा फोटो ह्याच्या ताम्हणाच्या मागे मांडलेला तिथं तुम्हाला हळदी कुंकू गंध आणि गुलाल तुम्हाला लावायचा आहे आणि तशीच सेम तुम्हाला सेवा म्हणजेच पूजा तुम्हाला करायची आहे. आणि त्याच्यानंतर ना तुम्हाला ह्या सत्यनारायणच्या पोथीचा तुम्हाला हे 5 अध्याय वाचायचे आहेत. जर तुमच्याकडे ही पोथी नाही भेटली तर तुम्ही यूट्यूबलाही लावून देऊ शकता, कारण यूट्यूबलाही हे सेम 5 अध्याय तुम्हाला भेटून जातील. तर तुम्ही ते ऐकतही तुम्ही श्रवण करायचे आहेत, लावून श्रवण करायचे आहेत तरीही चालतं. आणि जर तुम्हाला ही पोथी भेटली सत्यनारायणची तर तुम्ही ह्यातले 5 अध्याय म्हणायचे आहेत, वाचायचे आहेत. आणि त्याच्यानंतर ना सत्यनारायण महाराजांची आरती करायची आहे. आणि आरती झाल्यानंतर ना तुम्हाला दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा कशी करायची तर ते देखील मी तुम्हाला आता सांगते. तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन अख्ख्या पूजेला तुम्हाला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर ना तुम्हाला बाळकृष्णाची मूर्ती तुम्हाला उचलून घ्यायची आणि त्याच्यानंतर तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे, यांतु देवगणा सर्वे पूजा मंदाय प्रार्थिवा इष्टकाम सिद्ध्यर्थ पुनरागमनाय च. हा मंत्र म्हणत तुम्हाला त्या अक्षता पूर्ण पूजेवरती तुम्हाला वाहून घ्यायच्या आहेत. फक्त एवढंच की तुम्हाला अक्षता वाहताना उत्तर पूजा करताना आधी बाळकृष्णाची मूर्ती तुम्हाला त्या पूजेतून काढून घ्यायची आणि नंतरच तुम्हाला त्या अक्षता व्हायच्या आहेत. आणि ह्या अक्षता वाहून घेतल्यानंतर तुम्हाला ते ह्याची पानं असतील, विड्याची पानं किंवा तुम्हाला जे आंब्याचे डहाळे आहेत ते निर्म्याला सोडायचे आहेत. आणि ते सुपाऱ्या, प्रत्येक सुपाऱ्या ह्या कागदात नाव टाकायचे एका कागदावरती, गणपतीची कुलदेवता, वरुणदेवता, असे प्रत्येक कागदात ते सुपारी गुंडाळून ठेवायची. आणि कलशातलं जे पाणी आहे ते तुम्हाला तुळशीच्या झाडाला न टाकता दुसऱ्या कोणत्याही कुंडीत तुम्ही टाकू शकता. आणि त्यातील 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी ते देखील तुम्हाला पुढच्या महिन्याच्या सत्यनारायणच्या पूजेला तुम्हाला ते ठेवायचे आहे. आणि त्याच्यानंतर ना जे काही धान्य आपण म्हणजेच तांदूळ ठेवलेले आहेत किंवा गहू, तर ते आपल्या धान्याच्या डब्यात ठेवायचे आहेत. तर असं म्हणतात की जेव्हा तुम्ही हे धान्य आपल्या धान्यात टाकता तर तेव्हा आपल्याला कोणत्याच गोष्टीची कमी पडत नाहीत. आपल्या धान्यात धान्य ते पूजेचं मिसळल्यामुळे आपल्या घरातली धान्य कधीच आपल्याला धान्याचा तुटवडा पडत नाही, तर त्या धान्यात अजून वाढ होते. आणि आपण हे पूजा झाल्यानंतर ना विष्णूंना आपल्याला प्रार्थना करायची आहे, महालक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की जे काही आमच्या घरात लक्ष्मी येते तर ती स्थिर होते, त्याच्यात वाढ होते आणि अष्टलक्ष्मीचा वास घरात राहू देत, हीच प्रार्थना तुम्हाला करायची आहे. तर ह्या तुम्ही सेवा करून बघा, नक्की तुम्हाला 100% अनुभव येईल. कारण असं म्हणतात की जेव्हा आपण विष्णूंची सेवा करतो, जेव्हा विष्णूंना प्रसन्न करतो, तर त्यांच्या मागं लक्ष्मी ही कधीही येते, हे लक्षात ठेवा. आणि तुम्हाला सत्यनारायण प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला तुम्हाला करायचं आहे. आणि जे काही तुम्ही त्या विड्याच्या पानावरती तांदूळ ठेवलेले आहेत तर ते तुम्ही पक्ष्यांना देऊ शकता. तर माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.